मम्मी मम्मी पप्पा पप्पा करून झोपल्या, रडत होता. आलोय मी मित्रांनो घरी आता. सागर आणि शंभू आला. ना ताई बरोबर येतो.
चालतंय, काय डबा बिबा द्यायचं काय?
काय बघू, आईने केला स्वयंपाक. हा, चला. प्रियंका वाट बघते, जेवणा डब्बा घेऊन चाललो. आणि बस, चला चला. तर पुढे गेले तर आपा पिऊला घेऊन हॉस्पिटलला. मी चाललोय घरी, घरी जाऊन वापस येतो. हा, जमतंय. थांब इथंच. हाय ते घरी.
ते आहे का ते?
हे आहे बारामती स्टँड, हे बघा बारामती. रडाय काय झालं तुला?
मग पोरीच्या हातात सलाईन लावलं, एवढं एवढं झोपत नाही होय.
तर हा, एक नंबर मस्त आहे आता काय.
बरं आहे का दुर्गाला?
दवाखान्यात गेलं दुखून येतं तिथं.
मित्रांनो घरी आलतो आणि पूजाने लयच हट्ट केला म्हणून आता <clears throat> पूजाला घेऊन जातो. तुला यायचं का?
मला इथं लेकरांना शिकवून.
हा, म्हणून आईला लेकरांपाशी ठेवलंय, नुसतं धिंगाणा करतात. आता पूजाकडे चालू आहे खाली बघा, पूजा आवरून बसली, पांडू शूटिंगला गेला, पूजाला सोडतो तिथे एक फ्रेंड आलाय माझा बारामती स्टँडवरती, तर मी त्याला पण घ्यायला चाललो आहे. आणि बरेच जणांचा फोन आला आपल्या वैशालीताई ATMवाले, त्यांचा कॉल आला. एका बघितलं त्यांनी, ते पण घाबरले, म्हणलं कसं काय झालं अचानक. परत त्याला आपला <clears throat> सोनाच्या त्यांचा पण सोनाताईंचा चहा आलता, कसं काय झालं म्हणल्या, म्हणलं झालं काय करता आता, तिचा श्वासच बंद पडला होता, एका दम छाती झाली, हिला यायचे मागं म्हणून रुसली. तर चला बरेच जणांचा कॉल यायला लागलेत. आणि प्रियंका आहे हॉस्पिटलमध्ये, हे कृष्णा आलाय, तर कृष्णाला जेवा दिलं आहे आईने इकडं, <clears throat> ओम पण आहे. तर आईला हे तिघं जण आता तुम्हाला सांगतो राखण का तू त्यांना राखण?
मला ती राखण, मी नाही त्यांना राखण.
बरं ठीक आहे, चला मी निघालो आता पूजाकडे. चला आता आलोय पूजाला न्यायला. आणि इकडं ए हे कुठे आहे पिऊ, कुठे आहे?
आपण गेले घेऊन
कुठं
दवाखान्यात.
तिकडे गेलं? चल चल मग. मग आपा संगच काय झालं जाय तुला?
व्हिडिओ बघत होते दुर्गाचं.
होय, मग काय ती नवरदेवाची गाठ पडली, चालू आहेत गप्पा. आता मित्रांनो आलो इथं, आता इथं शेजारच्या काकू इथे बघितलं इकडं, तर ते <clears throat> video बघत होत्या. आणि त्यांच्या भावाचं, भाऊ का हो तुमचा भाऊ का कोण भावाचं नंदाच्या पोराचं लगीन जमलं होतं. आणि आता एका गाठ पडली रस्त्याने जाताना, डायरेक्ट नवरा बायको दिसली मला, ते आम्ही बोलत होतो.
मिळून बी आहे की त्याच्यात.
होय
नाही तर दोन्ही बायका
नाही, मिळून चांगली की.
मिळून मागची.
होय वाटत नाही हा.
मिळून.
चार मेवण्यात तिला.
होय, मग बरं आहे. कुठलं तिकडलंच आहे का?
तिकडलंच आहे, माझ्या आत्याची नात.
होय, बरं आहे, बरं आहे. छान फॅमिली ह्यांची.
शेवटची एकच राहिली लग्नाची.
छान फॅमिली. आम्हाला एवढा लळा लागला ह्यांचा की सोडत नाहीत एकामेकाला.
एकच राहिली ना.
हे पूजा ही तुम्हाला सांग. बसा, चला चला. तर पुढे गेले तर आपा पिऊला घेऊन हॉस्पिटलला. मी हिला पूजा पैसे सोडतो आणि स्टँडवर मित्र आला फ्रेंड, त्याला घ्यायला जातो. चला, तिथं गाडी आपल्या अगोदर आहे. तर मित्रांनो, हे आहे हॉस्पिटल मोठं. हे आहे गेट, हे श्रीपाल हॉस्पिटल म्हणजे मुथा बारामतीतलं एकदम मोठं हॉस्पिटल आहे. तिथं दुर्ग्या माऊ ॲडमिट आहे आणि राधूसुद्धा इथं ॲडमिट होती. आलो आहे मी पूजाला घेऊन. इकडं पार्किंग आहे बघितलं वरती. तर चला दाखवतो तुम्हाला वरच्या मजल्यावर आहे, 3-4 मजली. इकडं मेस वगैरे, इकडं खालनं पण आहे.
इकडून जायचं का इकडून?
कुठनं पण चला, काय नाही अडचण. वरनं चल चल. रडाय काय झालं तुला?
मग पोरीच्या हातात सलाईन लावलं एवढं एवढं.
होय, म्हणून रडले.
मग रडा येणारच कोणाला पण बघितल्यावर.
मला यायचंय.
मग काय, कोणाला पण येईल एवढंच हातात. कृष्णाला आपल्या सलाईन लावलं होतं बघा.
बरोबर आहे.
बाय.
बघितलं हॉस्पिटल, हॉस्पिटल
दुर्गा ते राधाच्या
ते काय तिकडे आतमध्ये. फायनली हॉस्पिटलमध्ये आलो.
लोग करते साथ.
हाय ते घरी.
ते आहे का ते?
माव बघ मग, बरं आहे का माझं?
उठले आता आपाच्या आवाजाने उठले.
बरं आहे का रे? हा.
आपाच्या.
ती काढायचं वर काय माझ्या मागे.
काकी आले की काकी. पिहू पिहू कुठे आहे का?
कधी गप गप बसलो होतं गो माझं पिल्लू.
तुम्ही गेलात आणि ती दिदी आली हिला भेटाय, तिने खायला म्हणलं कशाला आपल्या घरी आलती ती.
<coughs> कोणती दिदी? हो, पुढे.
हा.
कुठे गेलो आपण?
तिचं लग्न नाही का झालं?
नको
दुखाचं नाही.
नको,
लगेच उठले अहो, झोपत नाही.
झोपत नाही होय.
ती बाटली झाकून ठेवली त्यासाठी तर मग रडत होती. हे असं कमी आलंय सकाळपेक्षा जरा, सकाळी लय होतं. सांगते हो.
पोट दुखतोय होय?
काय होतं बाबू?
श्वास घ्याय नाही.
पॅन्ट बदला, ह्याला पॅन्ट आणावं परत, एवढे एकच राहिले.
बरं ठीक आहे.
काकी काय काकी रडते, काकीला म्हणा रडू नको. नीट झाली मला आता, झाली ना म्हणा.
चालू स्टँडवर आणा, वडील आहे तिथं. जाऊ पूजा आणि ते आहेत आतमध्ये. न्यायचं असलं नाही पूजाला, काय माझं काय नाही. जेवण कर म्हणा प्रियंकाला. हे आहे बारामती स्टँड, हे बघा बारामती बसस्थानक. तर इकडे आलाय <coughs> जोरदार. चल
चला चला.
कैसे दूंगी? झालं बाळा, झालं ग बाळा.
पप्पूला घेऊन आलो हॉस्पिटल. पिवड्या पिवड्या पिवड्या, ए पिऊ.
इंजेक्शन देते मी तुला.
पिवड्या यायचं माझ्याकडं, माझ्याकडे यायचं पिवड्याला. माझ्यासाठी ती घाबरती या. चल चल काकाकड, काकाकड चल.
बरे नाही, बरे नाही.
हे छोटे आले, चला. अय पूजा, प्रियंका पैसे थांब, मी चाललोय घरी. घरी जाऊन वापस येतो. हा, जमतं, थांब इथंच. काय झालं, काय झालं रे बाळा? होय, काय झालं मामा? काय झालं, काय झालं राधू? कशामुळं रडतोय?
तिला माहिती नाही.
कशामुळं?
होती नाही का राधा सौरव का त्या दादा कुणी तो उलट त्याला.
नाही, ते मम्मी मम्मी पप्पा पप्पा करून झोपल्या, रडत होता. आलोय मी मित्रांनो घरी आता. पूजा, प्रियंका, दुर्गा मावा आपा आहे ते दवाखान्यात. काय झालं, काय झालं रे बाळा? काय झालं? कोणी हाणलं का तुला? आ दादाने वय.
तुमचा दादा आहे
बरं चल, तुला मी नेतो मायाबरोबर. उठ, चल चल, कपडे घाल, चल माया संग नेतो तुला फिराय. चल चल, दवाखान्यात नेतो तुला. चल, मी आलोय की आता. चल.
बरं आहे का दुर्गाला?
हा, एक नंबर मस्त आहे आता, काय नाही अडचण.
टाकून
काय thank you thank you thank you. काय?
सांगा की मी प्रियंका ताईला केलं पण लई रडत होती पोरगी म्हणलं.
हा बरं आहे की आता. तर मित्रांनो, पप्पू गावाकडनं आला बघा. त्याला समजलं की पोरगी आजारी आहे, तोपर्यंत पप्पू एसटीने आला आणि मी स्टँडवर घ्यायला गेलो. बघितलं तुम्ही, घरी गेलो, चहा पाणी करून आलो. आणि परत नंतर इकडं कुठं शूटिंगला गेलता का?
हा,
<laughs> शूटिंगला गेलता, तिकडनं शूटिंगवरून आला. पूजा तर काय <clears throat> मगाशी झालं 4 वाजता. कशाने गेली तू परत?
आप्पांना बोलवलं.
आपण बरोबर का? हां, तर गेली परत त्याला. हे आता शूटिंगवरून आला, <clears throat> बघितलं, <clears throat> दुर्गाला घेतलं हे ते इकडं तिकडं. तर ठीक आहे, आता निघालं ते घरी. मग बघू संध्याकाळचं नियोजन. आईला आणून सोडतो होतं, मी घरी जातो. प्रियंका आहे थांबन, उद्या ताई दाजी येतील. <clears throat> तर चला पप्पू, तुला पण घरी नेतो, मग हे पण जाते. जमते मग उद्याच्याला मग ला ताईबरोबर येतो. हा
चालतंय. काय डबा बिबा द्यायचं काय?
काय बघू, आईने केला स्वयंपाक. चला
जाऊ का? ये मग.
चला.
पांडू गेला की लगेच इकडं सागर आणि शंभू आला, इकडं पप्पू पण आहे. तर पूजाना पांडू गेले घरी.
थांब बाळा, थांब. थांब.
काय करतोय डुग्या रे?
ती आता हळूच खोड्या करायला लागली.
काय माणूस तिथनं मला बघून गाडी थांबतोय रस्ता.
खेळायला धरते अशी ओढते.
आणि ऑक्सिजनची नळी काढली साईडला, आता इथं ठेवली.
कधी? परवा
तर डॉक्टर म्हटलं त्याची काही गरज नाही आता, सकाळ उद्या लाव. ऑक्सिजन जर वाटायला लागलं, दाब द्यायला लागले तर लाव.
परवा दिवशी गेलतो ना तुम्ही खाली जीवर कट.
परवा दिवशी.
बसली का आता AC पण चालू केला हे केला.
परवा दिवशी कुठलं तो?
AC चालू केल्यामुळं काय
बाबा मा
मी एकटा आलतो.
अडचण नाही.
पप्पा पप्पा काका काका.
नाही. चार चाकी तुम्हाला पांडव तुम्ही.
मी काल आलोय, रात्री आलो.
शंभू, तू बूट घातलाय का?
हा.
तो काय डॉक्टरचा भाचाच आहे, मोठा डॉक्टरचा तो भाचा. 11:30 वाजल्यात बघा. हॉस्पिटलच्या बाहेर आलोय, निघालो आता पप्पन मी घरी. आणि समजा सुमसम झालंय आता. दुर्गा माव कशी तरी झोपली या, तेव्हा आताशी प्रियंका जेवायला बसली आहे. पण त्यात भाजी पण खराब झाली, म्हणून आता मी निघालोय घरी. घरून भाजी दुसरी घेऊन येणार आहे. तोपर्यंत तिला म्हणलं केळी खा. दुर्गा माव झोपले बघा शांत. सकाळ धरणं बसून आहे. प्रियंका म्हणते कंबर आणि पाटले दुखायला लागले माझे, असू दे म्हणलं. तर चला आता निघालो घरी. माघारी यायचे मला डबा घेऊन. आई वाट बघत बसली तिच्यासाठी. मित्रांनो, संध्याकाळचे 12:30 वाजल्यात आणि मी हे बघा या पिशवीमध्ये प्रियंकाचा जेवणाचा डब्बा आणि झोपण्यासाठी एक रग ब्लँकेट घेऊन चाललेलो आहे. तर प्रियंका वाट बघत बसली. तर घरी राधो, ओम, कृष्णा आय आहे आणि जोडीदार पण आलता, तो मित्र पण आहे. तर तो येत होता माझ्याबरोबर. म्हणलं झोपतो निवांत, मी सकाळी येतो. प्रियंका वाट बघते, जेवणा डब्बा घेऊन चाललो. आणि आता मी झोपतो तिथंच हॉस्पिटलमध्ये जाऊन. प्रियंका म्हणली आत्या नको, तुम्हीच थांबा मायापाशी, तिला करमत नाही. चला उद्या ताई पण यायची.